खरसुंडी श्री सिद्धनाथाची वार्षिक चैत्र यात्रा पालखी व सासनकाठी सोहळा रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी होत असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज खरसुंडीमध्ये यात्रा नियोजन संदर्भात बैठकीचं आयोजन केलं होतं. परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने नियोजन केलं. गावातील ग्रामस्थांना याबद्दल माहिती दिली पाहिजे की जेणेकरून यात्रेचं स्वरूप पूर्वी आठ ते दहा दिवसांचं होतं, तीच यात्रा आता एक दिवस काही तासांवर आलेली आहे. याला कारणीभूत कोण आहे हे यात महत्त्वाचा विषय आहे. यात्रेचं नियोजन कशाच पद्धतीनं व्हावं, देवस्थान आणि ग्रामपंचायत यांचं काय काम आहे? तुम्ही महसूल गोळा करण्यापुरता तुमचं काम आहे का? आणि तुम्ही निवडून खरसुंडी गावच्या जनतेच्या जीवावर आला आहात, हे प्रथमतः ध्यानात घ्या. आणि असं असताना तुम्ही गावातील सर्व ग्रामस्थांना विचारात घेऊन ही बैठक आयोजित करायला हवी होती. प्रत्येक वेळेला तुम्ही बैठक आयोजित करताय आणि प्रत्येक वेळेला महत्त्वाच्या विषयाला बगल दिली जाते, हे का होत आहे? आजची बैठक प्राथमिक बैठक झालेली आहे, अजून एक दोन बैठका होतील, पण शेवटच्या बैठकीत सुद्धा तुम्ही प्रशासन काय नियोजन करताय हे सुद्धा आम्ही बघणार आहे. नियोजन झाले नाही तर मग बैठका का आणि कशासाठी घेत आहे? का नुसता प्रोटोकॉल पूर्ण करण्यासाठी बैठका घेत आहात? तुम्ही नुसतं श्रेय घ्यायचं काम करायचं नाही. याआधी यात्रा भरत होती, आता सुद्धा यात्रा भरणार आहे आणि पुढे सुद्धा यात्रा भरेलच, पण तुम्ही नुसते मिळवण्यासाठी आणि मिरवण्यासाठी आहात का? हा खरसुंडीकरांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. अत्यंत खालच्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे. गावात विकासाच्या नावाने ओरड आहे. असं असताना गावच्या विकासासाठी कोण प्रयत्न करतो आणि गावच्या विकासासाठी काय करता येईल याचं मार्गदर्शन आणि अनुभव असणारी अशी बरीचशी लोकं गावात असताना सुद्धा ही मीटिंग आहे एवढं मेसेजसुद्धा लोकांपर्यंत तुम्ही देत नाही. हे नेमकं काय समजायचं? हा नेमका भोंगळ कारभार कशामुळे होतोय? हे तुमचं तुमचं काम आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. यात्रा नियोजन संदर्भात नुसत्या बैठकाच घ्यायच्या आणि कामाच्या नावाने सगळी ओरड आहे. एकमेव पोलीस प्रशासन सोडलं तर या यात्रेत गांभीर्याने कोणीसुद्धा नियोजन करत नाही. हे मी गेली पाच वर्ष झालं बघतोय. भाविक भक्तांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय, यात्रेकरूंसाठी पाण्याचे नियोजन, स्वच्छतेचे नियोजन, पार्किंगचे नियोजन, व्यापाऱ्यांच्या जागेचे नियोजन, अतिक्रमण असं कोणतंही नियोजन ग्रामपंचायत प्रशासन आणि देवस्थान यांच्याकडून केलं जात नाही. धुपारती पालखी मार्ग आणि रथाचा मार्ग हा मार्गसुद्धा व्यवस्थित आहे का? या मार्गावर कोणते अतिक्रमण आहे का? हे सुद्धा महत्त्वाचे प्रश्न असून ते गांभीर्याने घेतले जात नाही. हे का होत आहे आणि यामुळे प्रश्नांना बगल का दिली जाते? या तुमच्या चुकीमुळे यात्रा कमी होतीये.
जी पहिली यात्रा आठ दहा दिवस भरत होती ती आता एका दिवसावर आणि काही तासांवर आली आहे. पुढच्या बैठकीला सर्वांना विचारात घ्या, तुम्ही काय करणार आहे हे नक्की सांगा आणि शेवटच्या बैठकीला तुम्ही सगळे नियोजन केलं का हे महत्त्वाचं सांगा. नसेल तर प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवण्यात येईल हे ध्यानात घ्या. खरसुंडी गावाचं नावलौकिक महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि देशभरात गाजलेला आहे. परंतु राजकारण्यांच्या चुकामुळे यात्रा नियोजन अत्यंत चुकीच्या पद्धतीने दरवर्षीच होत आहे. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि यात्रेचं नियोजन जबरदस्त करून यात्रा जी पाच लाख भाविकांची आहे ती दहा लाख कशी होईल, भाविकांना सोय कशी मिळेल याचं नियोजन बघितलं पाहिजे. नसेल तर पदे मिरवण्यासाठी आणि मिळवण्यासाठी घेऊ नका. जर जमत नसेल तर आपल्या पदावरून मुक्त व्हा. गावच्या विकासासाठी प्रामाणिकपणे आणि तळमळता आत्मीयतेने काम करा आणि नसेल तर जो काम करतं त्यांना संधी द्या. गावचं आतापर्यंत झालेलं नुकसान हे न भरून निघण्यासारखं आहे, परंतु इथून पुढे हे नुकसान होऊ देऊ नका, अन्यथा वेगळा विचार करावा लागेल हे ध्यानात घ्या. ही नम्र विनंती. शेखर भाऊ निचळ, तालुका प्रमुख, आटपाडी तालुका, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथांची चैत्र यात्रा, पालखी व सासनकाठी सोहळा आणि रथोत्सव रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस आणि सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी पार पडत असून या यात्रेच्या अनुषंगाने काही बैठकांचं नियोजन होत आहे. पण या बैठका नुसत्या प्रोटोकॉलसाठी घेतल्या जात आहेत का, हा प्रश्न खरसुंडीकरांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. काय होतंय की जर वेळेला बैठका घ्यायच्या आणि त्या बैठकातून निष्पन्न काहीच होत नाही. खरसुंडी श्री सिद्धनाथांचे तीर्थक्षेत्र हे महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि देशभरात या तीर्थक्षेत्राचा नावलौकिक मोठ्या प्रमाणात असून वास्तविक पाहता खरसुंडीमध्ये जी ग्रामपंचायत आहे ती कोणतंही नियोजन व्यवस्थित करत नाही. मागील पाच यात्रेचं नियोजन बघत आहे. ह्या बैठका नुसत्या नावासाठी होत असतात, प्रोटोकॉलसाठी होत असतात, त्यातून साध्य काही सुद्धा होत नाही. भाविक भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, जनावरांची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते तिथं पाण्याची सोय, स्वच्छतेचं नियोजन असू द्या, बाकी काही नियोजन असू द्या, पार्किंगचा प्रश्न आहे, बरेचसे प्रश्न आहेत, पण प्रत्येक प्रश्नाला बगल दिली जात आहे. पोलीस प्रशासन सोडलं तर एकही प्रशासन एकही प्रशासन गांभीर्याने घेत नाही. पोलीस प्रशासन चोख बंदोबस्त पार पडते, पण बाकीच्या प्रशासनाचं काही काम आहे का नाही ते काही सुद्धा करत नाही. आणि असं असताना यात्रेसाठी जी भाविक भक्त येते, पहिली यात्रा जवळजवळ आठ ते दहा दिवस भरत होती, आता ती एका दिवसावरून काही तासांवर आलेली. याला जबाबदार कोण, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि असं असताना खरसुंडीचं नाव लौकिक जगभरात आहे, देशभरात आहे, पण ह्या राजकारण्यांच्या चुकीच्या धोरणामुळे, पुढाऱ्यांच्या चुकीच्या नियोजनामुळे याला देवस्थान आणि ग्रामपंचायतीचं मोठं महत्वाचं यात्रा पार पाडण्याचं नियोजन असून सुद्धा ते यात्रा पार पाडत नाही, व्यवस्थित नाही. मग जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही पदमुक्त व्हा, जनता निर्णय घेईल. ही यात्रा पहिली भरत होती, आता भरणार आहे आणि इथून सुद्धा भरत राहील. ती काही कुणाच्या काम करण्यानं थकणार नाही. पण तुम्ही काय करताय, दिवसेंदिवस राजकारण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि माझं मत आहे सगळ्यांनी एकत्र येऊन यात्रा व्यवस्थितरित्या पार पडली पाहिजे की जेणेकरून जे पाच सहा लाख भाविक भक्त येतात ते दहा लाख कसे होतील याचं नियोजन पूर्ण पद्धतीने केलं पाहिजे. अन्यथा मी तीव्र तीव्र नाराजी भाविक भक्तातून किंवा खरसुंडी ग्रामस्थातून होत आहे. आणि या चुकीच्या धोरणामुळे यात्रेचं जे मोठं स्वरूप होतं ते छोट्या स्वरूपात झालेलं आहे. आणि ह्या चुकीच्या नियोजनांमुळे याला कुठंतरी आळा बसला पाहिजे, यासाठी मी स्वतः पुढाकार घेतोय, पण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा ही नम्र विनंती. आणि इथून पुढे असं होणार नाही याची पूर्ण दक्षता घ्यावी.